शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका असते की कांदे पिकाला पहिला स्प्रे हा कोणता गेला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घ्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला घरडा कंपनीचे हमला याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला घटक सायपरमिथ्रेन व क्लोपायरिफॉस पन्नास पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, कांदा पिकामध्ये सगळ्यात जास्त नुकसान करणारे कीटक म्हणजेच थ्रिप्स आणि मोह, यासाठी आपल्याला हमलाचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, जसे की पाणी कुरतडणारे किडे असतील, थ्रिप्स असेल, फुलकिडे असतील, मोह असेल, अमेरिकन बोर अळाई असेल, यावरती याचे चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये अजून ट्रिडियम घ्यायचे आहे. तर ट्रिडियममध्ये आपल्याला अझॉक्सिस्ट्रोबन चार पॉईंट एक पर्सेंट, मँकोझेब पन्नास पॉईंट सात पर्सेंट, टेबिकोनाझॉल पाच पॉईंट सहा पर्सेंट डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, हे बळकट मिश्र फफुंदीनाशक आहे. व मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला सिस्टमॅटिक, कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलेमिनार तिन्ही पण ॲक्शन बघावयास मिळतात. त्यामुळे याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. मित्रांनो, हे करप्यावरती पानेमार रोग असेल, डावणी असेल, पानावरील डाग असतील, यावरती याचे चांगल्या पद्धतीने रिझल्ट बघायला मिळतात. याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या क्रिया असल्यामुळे रोग लवकर थांबतो. व मित्रांनो, अजून आपल्याला त्यामध्ये झिंक घ्यायचं आहे. तर मित्रांनो, झिंक हे आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये कांदा हा पिवळा असतो, तर त्यासाठी आपल्याला झिंक घ्यायचे आहे. झिंकमुळे कांदा हा हिरवा होताना आपल्याला दिसून येतो व त्याची रोगप्रतिकारक क्षमता पण वाढते. मित्रांनो, याचे प्रमाण हमलाचे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल प्रमाण घ्यायचे आहे. याची एक लिटरची किंमत मार्केटमध्ये सातशे रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. व मित्रांनो, ट्रिडियम आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ग्रॅम घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत चारशे ग्रॅमची आपल्याला सहाशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, झिंक आपल्याला अडीचशे ग्रॅम टिपासाठी घ्यायचे आहे. तर मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत दोनशे रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.